बातमी आहे श्री क्षेत्र ओझर येथून. श्री क्षेत्र ओझर येथील अत्यंत महत्त्वाच्या द्वार यात्रेला सुरुवात झाली असून पश्चिम द्वार शिरोली खुर्द येथे मार्गस्थ झाला. तिसऱ्या द्वारालाही जवळपास पाच हजाराच्या आसपास गणेश भक्तांनी आपली उपस्थिती दाखवली. बाप्पांच्या पालखीचे शिरोली गावात आगमन होताच येथील मळगंगा माता नवतरुण मित्रमंडळ व समस्त ग्रामस्थ शिरोलीकर यांच्या वतीने बाप्पांच्या पालखीचे अतिशय जल्लोषमय वातावरणात स्वागत करण्यात आले. ढोल ताशा, लेझिम पथक, टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये शिरोलीकर ग्रामस्थांनी पालखीचे स्वागत केले. शिरोली गावचे भूमिपुत्र व शिवसेनेचे नांदेड हिंगोली जिल्हा संपर्क प्रमुख बबनराव थोरात यांच्या हस्ते बाप्पांची बहीण व येथील ग्रामदैवत मळगंगा मातेची विधिवत पूजा करण्यात आली. शिरोलीकर ग्रामस्थांकडून गणेश भक्तांना या ठिकाणी महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. विघ्नहर देवस्थानचे योग्य नियोजन व ओतूर पोलिसांच्या बंदोबस्तामुळे हा तिसरा महाद्वार निर्विघ्नपणे पार पडला. मळगंगा मंदिरात बाप्पांची आरती, जोगवा व रती गंधर्व पूजा मंगलमय वातावरणात संपन्न झाली. त्याचप्रमाणे या महाद्वार यात्रेस राजकीय क्षेत्रातील अनेक व्यक्तींनी आपली उपस्थिती दाखवली. चार नंतर मंदिरात पालखीचे आगमन झाल्यानंतर मोरया गोसावी यांची पदे व बाप्पांच्या आरतीने या तिसऱ्या महाद्वाराची सांगता झाली. ह्याच शिरोली द्वार यात्रेची काही क्षणचित्रे पाठवली आहेत आमचे ओझर प्रतिनिधी मंगेश शेळके यांनी. पाहुयात.